नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण अठरा हजार आठशे आज सत्त्याऐंशी कांदा गोन्यांची दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटच्या कांद्यांना एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे चार नंबर क्वालिटीचे कांदे तीनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा बाजार भाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान